का गेले नाही परभणीला? का ते तुमचे लेकरं नाहीत का? का तुमची बुद्धिमत्ता दलित अत्याचाराच्या विरोधात लढत नाही? नाही लढणार, कारण कुणी सांगितलं तर बोलायचं, कुणी सांगितलं तर बोलायचं. मी आता अण्णा बी रोज एक पिल्लू सोडते. आता काल मुन्नीच काढली, सारा महाराष्ट्र परेशान. आता मुन्नी कोण आहे? लय जण परेशान झाले, पण मुन्नी काय कालपासून सापडत नाही. आणि अण्णा मला माहिती आहे गॅरंटी लवकर सांगणारच नाही. त्यांना विचारलं की ते म्हणतील मी तर शिंगाणी आहे गजनी मधला. अण्णा आकाचं नाव घ्या नाही म्हणे मी संजय शिंगाणी आहे. पण अण्णा तुम्ही गजनी मधला संजय शिंगाणे आहेत. हा दीपक केदार वाल्मिक कराडचं नाव घेणार हा पुष्पा आहे, पुष्पा झुकेगा नाही साला. आता मी बी पुष्पा होतो. त्यांनी मुन्नीचं नाव सांगावं फक्त कानात, मी बोलून दाखवतो. का मी कुणाच्या बापाला घाबरत नाही. जर बहुजनांना वाचवण्यासाठी सोमनाथ सूर्यवंशी असेल, हा आमचा संतोष देशमुख असेल, आणि हा संतोष देशमुख अमोल मिटकरी, अरे कशासाठी करताय रे हे असे आमदार विधान परिषदेवर, ज्याला समाजाची जाण नाही, भान नाही, काही नाही. ते वाचकन म्हणे अण्णाला सह आरोपी करा. पहा पट्ट्या, अरे लढा आम्ही उभा करतोय, आम्ही लढतोय, आणि म्हणे अण्णाला सह आरोपी करा. मग आम्ही अमोल मिटकरींना विचारतोय की मिटकरी, सीआयडीने तुमच्या युती प्रदेश अध्यक्षाची त्या ठिकाणी चौकशी केली. जवळपास शंभर राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांची चौकशी केली. मिटकरी आम्ही म्हणायचं का की अजितदादा पवारांना सह आरोपी करा? आम्ही म्हणणार नाही. आम्हाला कळतंय ना. अरे अमूल आहे का त्या दुधाच्या बॅगवरला अमूल आहे? एवढं दूध कुळ त्या अन्नाची चौकशी. उद्या म्हणते दीपक केदारची चौकशी करा. का तर आम्ही संतोष देशमुख साठी लढतोय. पाठीमागं बीडला आलोय, खोटी चॅटिंग आली. दीपक केदारला मी सगळं समजून सांगितलं. जितेंद्र आव्हाड मला म्हणते, बरं उभ्या आयुष्यात आम्ही कधी बोललो नाही. त्या चॅटवर मॅडम पुण्यात बसून चॅटिंग टाकली. अरे कशाला खेळ करताय रे? तुमचा हा खेळ संतोष देशमुखच्या मुळावरती उठतोय, त्याच्या न्यायाच्या मुळावरती उठतोय. नका काढू प्रतिमोर्चे, नका वागू असं सैतानासारखं निर्दयी असंवेदनशील नका वागू. एक न्याय मागतोय तर दुसरा आडवा येऊ नका, त्या न्यायात सामील व्हा. धनंजय मुंडे, धनंजय मुंडे नेता संवेदनशील असावा. धनंजय मुंडे नेत्याला मानवता असावी. आज एवढे आरोप होत असताना जर धनंजय मुंडेच्या जाग्यावर मी असतो तर राजीनामा फेकून धनंजय देशमुखच्या बाजूला येऊन बसलो असतो. पण कुठे आहे संवेदना? आणि म्हणून नैतिक जबाबदारी घेऊन राजीनामा दिला पाहिजे. आणि मी पुन्हा एकदा नाव घेतोय की हे सरकार जर कुणाच्या टेकूमुळे तुम्हाला ब्लॅकमेल करत असेल, देवेंद्र फडणवीस यांना मी या ठिकाणाहून आव्हान करतोय कळकळीचं, जर तुम्हाला टेकूमुळे जर कुणी ब्लॅकमेल करत असेल तर तुम्ही सुद्धा हे सरकार पाडून टाका, पण संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशीला न्याय द्या. ही न्यायाची लढाई थांबणार नाही. वैभवी विराजला न्याय दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाहीत. आज या मोर्चात भीमाचे लेकर आले, शिवबाचे लेकर आले आणि ऐक्य आता महाराष्ट्रामध्ये वाढत जाऊन सामाजिक सलोख्याचं वातावरण झाल्याशिवाय राहणार नाही. आमच्या मनोज दादाचं तर कोण कधी वजन मोजून गेलंय, ते म्हणे पस्तीस किलो आहे. अरे त्या बिंडोकेला सांगा, होय आमच्या मनोज दादाचं वजन पस्तीस किलो आहे.
पण दीडशे किलोचा गेंडा स्वामी सुद्धा झोपत नाही या पस्तीस किलोच्या वजनामुळे. त्या गेंडा स्वामीला गार केलेला दीडशे किलोचा गेंडा स्वामी हा पस्तीस किलोचा ढाण्या वाघ आहे, वजन लागत नाही त्याला, त्याला चळवळ लागते. आणि म्हणून मुद्द्याकडे एवढाच येतोय जाता जाता की बस झालं नाटक.
मैसेज आया है कि ये ऐप डाउनलोड करके इन्वेस्ट कर लो, रातों रात शेयर के भाव डबल हो जाएंगे। <laughs> कर लो डाउनलोड अगर पैसे से हाथ धोना हो तो। Doctor Rogi Kumar, M B B S.